नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
पापी पुत्र. चला चला नाट्यरसिक बंधू आणि भगिनींनो, गुरुदेव नाट्यकला मंडळ फुटाना यांच्या सौजन्याने खास लोकाग्रास्त एकाच तिकिटामध्ये दोन प्रयोग मौजा फुटाना इथे रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रात्रो ठीक साडेसात वाजता. स्थळ आहे श्री वासुदेव पाटील पाल यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये. आर के निर्मित लय भारी लावणी डान्स ग्रुप नागपूर वडसा. आणि रात्रो ठीक दहा वाजता चंद्रकमल थिएटर्स सिंदेवाही वडसा निर्मित संपूर्ण झाडीपट्टीत धुमाकूळ घालत असलेलं उत्कृष्ट दर्जेदार आणि विनोदाने बहरलेलं, क्षणाक्षणाला डोळ्यातून अश्रू वाहायला लावणारं महान पारिवारिक कौटुंबिक लावणी प्रधान प्राध्यापक के आत्माराम यांच्या प्रमुख मार्गदर्शनांनी बहरलेलं आणि धनंजय ढवळे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेलं झाडीपट्टीत गाजत असलेलं सुपरहिट नाटक संगीत पापी पुत्र.
सुटलाय साठ वारा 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 वारा, सुटलाय साठ वारा रानातून साजने, तुझा पदर सावर, तुझा पदर सावर.
स्वकष्टाने संसाराचा डोलारा पेलवीत स्वतःच्या मुलाचे आयुष्य फुलवू पाहणाऱ्या माय बापाची कथा, भावाचे आयुष्य उभे करण्यासाठी स्वतःचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या बहिणीची कथा, माय बापाच्या आणि बहिणीच्या त्यागाला विसरणाऱ्या दगाबाज पापी पुत्राची कथा. झाडीपट्टीत थैमान घालत असलेलं सुपरहिट नाटक संगीत पापी पुत्र.
चल सजणी वऱ्या.
संग उधळूया प्रीतीचे रंग. चल सजणी वाऱ्या संग उधळूया प्रीतीचे रंग.
पापी पुत्र याच नाटकातील यशस्वी कलावंत आहेत प्राध्यापक डॉक्टर शेखर डोंगरे, कॉमेडीचा बादशहा प्राचार्य के आत्माराम, मास्टर विश्वास पुडके, मास्टर लोकेश कुमार, स्वरबहार स्वप्नील बनसोड, मास्टर चिदानंद सिडाम, प्राध्यापक डॉक्टर राज मुसने आणि स्त्री कलावंत आहेत miss Purnima Tayde, miss Payal, miss Manisha Deshpande, miss Dnyaneshwari Prabhakar. याशिवाय प्रत्येक अंकानंतर रेकॉर्डिंग डान्स. या नाटकाचे तिकीट दर आहेत पहिल्या चार रांगा पाहुणे आणि देणगीदारांकरिता रिझर्व, खुर्ची शंभर रुपये, स्त्रियांस व लहान मुलांस ओटा सत्तर रुपये. चला तर आजच तिकीट प्राप्त करा. तिकीट विक्री आमच्या सर्व सदस्यांकडे व कार्यक्रमस्थळी आपल्याला तिकिटा प्राप्त होतील.
गार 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 बा, स्पर्श तुझा हवा हवा सजनी, स्पर्श तुझा हवा हवा. गार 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 बा, स्पर्श तुझा हवा हवा.
चला चला मौजा फुटाना इथे गुरुदेव नाट्यकला मंडळ फुटाना यांच्या सौजन्याने खास लोकाग्रास्तव श्री वासुदेव पाटील पाल यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रात्रो ठीक दहा वाजता चंद्रकमल थिएटर सिंदेवाही वडसा निर्मित संगीत पापी पुत्र.
पाप कुणाचे शाप कुणा, निष्पाप आम्हा लेकरांना. पाप कुणाचे शाप कुणा.
हंगामा धमाका, मनोरंजनाचा तुफान, संगीताची बहार, नृत्यांची बरसात, प्रत्येकाने पाहावं असं, सहकुटुंब सहपरिवार एकत्र बसून पाहावं असं, संपूर्ण झाडीपट्टीत धुमाकूळ घालत असलेलं एक धमाल विनोदी नाटक संगीत पापी पुत्र.
थंड हवा मंद हवा, गंध नवा प्रीतीचा.
गुरुदेव नाट्यकला मंडळ फुटाना यांच्या सौजन्याने चला पाहण्यास विसरू नका. रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रात्रो ठीक साडेसात वाजता श्री वासुदेव पाटील पाल यांच्या भव्य आवारात बंद शामियानामध्ये आर के निर्मित लय भारी लावणी डान्स ग्रुप नागपूर वडसा आणि रात्रो ठीक दहा वाजता चंद्रकमल थिएटर्स सिंदेवाही वडसा निर्मित एका सत्य घटनेवर आधारित तीन अंकी नाटक संगीत पापी पुत्र. ऑडिओ क्लिपसाठी संपर्क साधा वैभव पाल, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस झिरो नऊ चौपन्न.